WARDHA लोकसभेची उमेदवारी महाविकास आघाडीकडून आपल्याला मिळाली याबाबत माजी आमदार अमर काळे यांनी दुजोरा दिला असून लवकरच राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाची तुतारी आपण हाती घेणार असल्याचे संकेत त्यांनी दिले आहे. आर्वी येथे पोहोचल्यावर काँग्रेसचे माजी आमदार अमर काळे यांनी माध्यमांशी चर्चा केली. maharashtra TV 24 करिता संतोष देशमुखची रिपोर्ट, WARDHA.
त्यांना सांगितलं अशी जी परिस्थिती आहे, काय करायचं, तर ते बोलले आपण तर एकच आहे, बाकी अजून उमेदवार होण्यापेक्षा जर तुम्ही होत असाल तर आमच्यासाठी चांगलं आहे, निश्चित घ्या. म्हणजे जिल्हाध्यक्षांसोबतही बोललो, चांदूरकर साहेबांसोबतही बोललो, तुमचे रणजित भाऊंसोबतही बोललो, वीरेंद्र जगताप साहेबांसोबतही बोललो, शेखर भाऊसोबतही बोललो, नरेशचंद्र ठाकरे साहेबांसोबतही बोललो, जे जे काँग्रेसचे लोक आहेत सर्वांचा विचार घेतला, सर्वांसोबत बोललो, सर्वांनी अतिशय पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे. त्यांच्यासोबतही माझं बोलणं झालं. काल शेखर शेंडे साहेबांच्या घरी सुरेश भाऊ होते, तिथूनच ते माझ्यासोबत फोनवर बोलले. त्यांनीसुद्धा सांगितलं की तुम्ही लढलंच पाहिजे, त्यांनीसुद्धा मला आशीर्वाद दिले आहेत. बस इंडिया आघाडी आहे अभी, सध्या इंडिया आघाडी आहे. काँग्रेस पक्ष राहुलजींची जी सभा झाली न्याययात्रेची मुंबईला, त्यावेळेला राहुलजींच्या बाजूची शरद पवारांची होती. यावेळी तुतारी आणि पंजा हा विषयच नाही आहे. बीजेपीची दडपशाही मिटवायची आहे, बीजेपीची हुकुमशाही मिटवायची आहे, हेच आमच्या समोरचं टार्गेट आहे. नाही, आता हा ज्याच्या त्याच्या इच्छेचा प्रश्न आहे. आता त्यांना जर लोकसभा लढण्यामध्ये ते इच्छुक नसतील तर तो त्यांचा विषय आहे. पण मी तुम्हाला सांगतो की राहुलजींच्या ऑफिसमधून जेव्हा मला कॉल आला होता की लोकसभेकरता तुम्ही इच्छुक म्हणजे तुम्ही लढणार ना, त्यावेळेला मी त्यांना फक्त इतकं सांगितलं होतं, साहेब माझी परिस्थिती फायनान्शियल पोझिशन, मी लोकसभा लढण्याची माझी आर्थिक परिस्थिती नाही, परंतु पक्षाला गरज असेल आणि पक्ष जर म्हणत असेल का तुम्हाला लढावंच लागते तर अमर काळे पक्षाकरता सदैव तयार आहे. हे मी माझी संमती उच्चस्तर दिल्लीला दिली होती. आता रणजित बाबूंची इच्छा होती नव्हती तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. कोणाला राज्याच्या या राजकारणामध्ये रस राहतो, कोणाला केंद्राच्या राजकारणामध्ये रस राहतो, त्यामुळे आता तो त्यांचा विषय झाला. पण त्यांनी माझ्या उमेदवारीला संमती दिली आहे इतकं मात्र निश्चित. मी त्यांच्यासोबत चर्चा केली आहे. साहेब घोषित करतील, <laughs> ऑफिशियली पवार साहेब घोषित करतील. ऑफिस आता जवळपास झाल्यासारखंच आहे, फक्त आता अंतिम घोषणा व्हायची आहे, फक्त प्रश्नार्थक चिन्ह हटवायचं आहे. फक्त संभाव्य यादी लागली जे डिक्लेअर केली आहे त्याच्यामध्ये काही चेंजेस होण्याची अपेक्षा हे नाही आहे. फक्त तो क्वेश्चन मार्क आहे जो आहे ते यादीवरचा कालच्या न्यूजमधला, तितकं हटणं गरजेचं आहे, तिथून बाकी आहे फक्त. नाही, मी त्यांना माझ्या ज्या टर्म्स कंडिशन होत्या मी त्यांना बोललो आहे, त्यांनी त्या ओके केल्या आहे, त्यामुळे काही विषयच नाही राहिला. नाही, सर्व जे आता NCPचे जे सर्व नेते आहेत, काँग्रेसचे जे काही नेते आहेत जिल्ह्यातले आणि BJPचे जे आमचे लोक जे <laughs> समोर न येता मदत करण्याकरता तयार आहे, अशा सर्व लोकांच्या भेटी घेऊ निश्चित.
क्या आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है? तो आपके लिए लाए हैं जोरदार सर्विस सेंटर, जहां आपके साथ साथ आपको मिलेगा इलेक्ट्रिक व्हीकल का हर स्पेयर पार्ट। इसके साथ ही आपको मिलेगा धमाकेदार ऑफर, जो है सिर्फ 699 का पैकेज, जिसमें आपको मिलेगी 3 फ्री सर्विसेज, एक होम सर्विस और बहुत कुछ। तो अगर आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है तो आ जाइए वेदांत इंटरप्राइजेस सर्विस सेंटर। गाड़ी कहीं की भी हो, सर्विस हम देंगे। हमारा पता गड्डी गोदाम स्क्वायर, कामठी रोड, सदर, Nagpur.